नागपूर शहर हादरलं आहे. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक तरुण मित्राच्या हातून मृत्युमुखी. गाडीच्या किरकोळ वादातून थेट धारदार हत्याराने हत्या. हे केवळ भांडण नव्हतं, तर राग, सूड आणि थरकाप उडवणारी हिंसा याचा विस्फोट होता. नागपूरच्या रस्त्यावर पुन्हा एकदा रक्ताचा खेळ झाला. पाहूया सविस्तर वृत्त.
22 तारखेला नागपूरमधल्या पारडी पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. सतीश नावाचा अवघा 21 वर्षाचा तरुण आपल्या ओळखीच्याच मित्राच्या हत्येचा बळी ठरलाय. सतीश सेंटरिंगचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता, तर आरोपी हा रिक्षा चालक. दोघे पूर्वीपासून एकमेकांचे चांगले ओळखीचे होते, परंतु त्यांच्या नात्यात भांडणाचं विष शिरलं. घटनेच्या काही दिवस आधी सतीशने आरोपीच्या बहिणीच्या नवऱ्याची गाडी वापरली होती आणि ती वेळेवर परत केली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या आरोपीच्या घरी जाऊन सतीशने शिवीगाळ केली होती. ही घटना आरोपीच्या मनात घर करून राहिली. 22 तारखेला भांडेवाडी रेल्वे ट्रॅक परिसरात त्यांची अचानक भेट झाली. गाडीच्या जुन्या वादावरून पुन्हा वाद उफाळून आला आणि एका क्षणातच गोष्टी हाताबाहेर गेल्यात. रागाने पेटून उठलेल्या आरोपीने धारदार शस्त्र उगारलं आणि सतीशवर एकामागोमाग एक जबरदस्त वार केलेत. सतीशचा घटनास्थळीच मृत्यू झाला. नागपूरच्या एका रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं त्याचं शरीर पाहून परिसर हादरला. पारडी पोलीस स्टेशनसह गुन्हे शाखेची टीम अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाली. केवळ 2 तासांच्या आत आरोपीचा शोध घेऊन पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. सतीश विरोधात यापूर्वी काही किरकोळ गुन्ह्यांची नोंद होती, मात्र त्याचा कोणी वैयक्तिक शत्रू नव्हता. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीनुसार ही हत्या केवळ राग आणि वादाच्या भरात झाली. कोणताही कट किंवा पूर्वनियोजन नव्हतं.
दिनांक 2 मई को पारडी पुलिस अंतर्गत एक घटना घटी है. उसमें मृतक और आरोपी ये दोनों पहचान वाले थे, दोस्त थे और आरोपी का नाम कुणाल शेंडे है, मृतक का नाम सतीश मेश्राम है, वह 31 वर्ष उसकी. दोनों एक दूसरे को अच्छे से पहचानते थे, हमेशा मिलना जुलना होता था उनका. 3 दिन पहले उन्होंने, मृतक ने आरोपी के बहन के हस्बैंड की गाड़ी लेके गया था और वो गाड़ी वापस नहीं कर रहा था. इसी विषय में उनका झगड़ा हुआ था. तो उसके बाद मृतक ने भी आरोपी घर जाके उसका गाली गलौज किया था. इसी बात का मन में गुस्सा उसके अंदर था और जब कल वो रेलवे ट्रैक भांडेवाड़ी पे मृतक मिला तो उनका उसी बात को लेके झगड़ा हुआ और उसने गुस्से में आके उस पर शस्त्र से वार किया और उसको मार डाला.
मृतक का काम वो रोजंदारी पे करता था, सेंटरिंग का काम, और आरोपी रिक्शा चालक है। जैसे ही घटना घटी, सभी घटनास्थल पे पुलिस स्टाफ वरिष्ठ हमारे पहुँचे और उनके मार्गदर्शन में कम से कम और साथ में हमारा यूनिट भी साथ में थी, हमारी क्राइम की यूनिट भी साथ में थी, तो उन्होंने भी दोनों पुलिस और यूनिट ने मिलके उसको तुरंत आधे घंटे में ताबे में लिया और वेरीफाई करके तुरंत उसको 2 घंटे में आरोपी को ये लिया, अरेस्ट किया। मृतक का रिकॉर्ड नहीं है, उसके सिर्फ एक 420 का गुना था, ऐसा बॉडी ऑफेंडर नहीं है और आरोपी जो है उस पर भी कोई भी गुन्हे दाखिल नहीं है। ये जो घटना घड़ी है वो गाड़ी का जो विषय हुआ था उसको मन में रख के वो घटना घड़ी है, तात्पुरता कारण है, पिछला कोई भी कारण नहीं उसमें।
एका किरकोळ गाडीच्या वादातून जीव गेला, मैत्रीचं रूपांतर हिंसेत झालं. नागपूर शहरात पुन्हा एकदा रस्त्यावर रक्त सांडलं. समाजात साठलेला राग, सूड आणि सहनशक्तीचा अभाव यामुळे हा तरुण कायमचा हरविला. पोलिसांनी आरोपीला गजाआड केलं, पण प्रश्न अजूनही उरतो, किरकोळ कारणावरून जीव घेणं ही आपली कोणती मानसिकता दर्शवते?